पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आई प्रतिष्ठानतर्फे सोनामाता प्रशालेतील विद्यार्थ्यांना आवश्यक वस्तूंचे किट वाटप तसेच मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आई प्रतिष्ठानतर्फे सोना माता प्रशालेतील 300 विद्यार्थी व विद्यार्थिनींना उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते दैनंदिन वापरातील वस्तूंचे किट भेट देण्यात आले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांची मोफत दंत व मौखिक तपासणी करण्यात आली. याप्रसंगी व्यासपीठावर उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपाच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, सृष्टी डांगरे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा रंजिता चाकोते, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष विजय कुलथे, सरचिटणीस सुधा अळीमोरे, सरचिटणीस डॉक्टर शिवराज सरतापे, मंडल अध्यक्ष नागेश खरात, प्रकाश राठोड, राहुल डांगरे, योगेश डांगरे, डॉक्टर मीना काशेट्टी, संस्थेच्या सचिवा कीर्तिलक्ष्मी आत्रे, गौरी आंबडेकर, शाळेचे मुख्याध्यापक जिलानी पटेल आदी उपस्थित होते. प्रारंभी व्याहती होम करण्यात आला. या प्रसंगी सोना माता प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना ब्रश, टूथपेस्ट, साबण आणि नॅपकिन असलेले दैनंदिन वापराचे 300 किट भेट देण्यात आले. तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय दंत महाविद्यालयाकडून विद्यार्थी विद्यार्थिनींची मोफत दंत व मौखिक तपासणी व सवलतीत उपचार करण्यात आले.
डिसेंबर जानेवारीच्या आसपास, तसं आज आपण एक छोटंसं भेटवस्तू देते, मग दर महिन्याला मला वाटते याही शाळेत तुम्ही सॅनिटरी नॅपकिन देता. डिसेंबर जानेवारीच्या आसपास यांना उपयोगी करणारं पडणारं एखादं मॉड्यूल द्यायचं. मग ती सहल असू शकते, मग ती एखादी भेटवस्तू जी त्यांना शाळेत याला उपयोगी असू शकते. दप्तर बिप्तर सगळेच देतात. सगळ्या शिक्षकांची जबाबदारी की त्यांनी विचार करून सृष्टीला सांगायचं. त्यादरम्यान मी आज असं म्हणणार होतो की डिसेंबरमध्ये सगळ्यांना सहलीला घेऊन जाऊ, पण जवळ सगळ्यांनी हात वर केले, आम्ही वर्षातून एकदा जातो तर मग ते नको, मग काय ते देऊ. जे मिळत नाही ते देण्यामध्ये आनंद. त्यामुळे मी आता 10 जणांना भेटवस्तू देईन.
यावेळी भाजपाच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आज आपण कोणाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथे थांबलोय? काल 17 तारखेला देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचा 75वा वाढदिवस होता आणि हा 75वा वाढदिवस 15 दिवस सेवा सप्ताह म्हणून साजरा करण्याचं भारतीय जनता पार्टीने ठरवलं आणि त्यामध्ये विविध उपक्रम घेतलेले आहेत. मग स्वच्छता मोहीम आहे, मुलांच्यासाठी वस्तू वाटप आहे, आज तुमच्यासाठी दंत आरोग्य शिबिर झालं की नाही?
आणि सृष्टीताई तुम्हाला नेहमी इथे काय करत असते? मदत करत असते, हो की नाही? मग तिने ठरवलं की आपल्या महाराष्ट्राचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांना आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांशी गप्पा मारायला, त्यांच्याशी हितगुज साधायला आणि त्यांना तुम्ही काय काय छान छान गोष्टी करता ते सगळं सांगायला आणि बघायला, तुमच्याशी बोलायला त्यांना आमंत्रित केलं आपण. तुम्ही सगळेजण खूप छान आणि हुशार विद्यार्थी आहात, पण आपण इथे शिकतो कशासाठी? आपल्याला तुम्ही उद्याचे सुजाण नागरिक आहात, सुशिक्षित नागरिक आहात आणि कोण आहात? देशाचे सुदृढ नागरिक आहात. मी खेळाचं का विचारलं तुम्हाला? खेळामध्ये माणूस, खेळामुळे शरीर सुदृढ होतं आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचे आजार होत नाहीत, कारण त्याच्यातून आपल्याला व्यायाम घडत असतो आणि म्हणून तुम्हाला शिक्षक रोज खेळायला पाठवतात त्यासाठी. आणि खिलाडू वृत्ती वाढावी, तुम्ही सगळ्यांनी एकमेकांचं मित्र व्हावं, तुमच्यामध्ये एकोप्याची मैत्रीची भावना निर्माण व्हावी म्हणून आपण खेळ खेळतो. त्याचबरोबर आपण अभ्यास करतो.
आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे यांनी प्रास्ताविक केले, तर सुरेखा लादे यांनी सूत्रसंचालन केले. मोहन कांबळे यांनी आभार प्रदर्शन केले.